आनंद आहे का दादा, हिंद केसरी किताब पटकवलाय?
आयुष्यातलं सगळ्यामध्ये जसं एखाद्याला भारतरत्न मिळतं तेव्हा जे त्याला येत नाही तसाच आनंद आम्हा सगळ्यांना झालेला आहे.
हां, बर. एक हिंद केसरी झाल्याचं प्रमाणपत्र पण तुम्हाला आयोजकांनी दिलं, त्याच्याविषयी काय सांगाल?
हे जे प्रमाणपत्र खरं दिलं हे हिंदकेसरी होण्यापेक्षा पण आम्हाला मोलाचं आहे, कारण ते आयुष्यभर आमच्या घरामध्ये फ्रेम करून राहणार.
हां. मित्रांनो, आपण आहोत आता माळशिरसच्या जुना देशमुख पट्टा एकसष्ट फाट्याचं जे हिंद केसरी मैदान आहे त्या मैदानावरती आहोत आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरलेली आहे बुलढाणा एक्सप्रेस हिंद केसरी बब्या आणि त्याच्या जोडीला होता गोटकरांचा हिंद केसरी सर्जा. आणि आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध जॉकी ज्यांना म्हणून संबोधलं जातं ते हिंद केसरी जॉकी सोमा डायव्हर तरडक. दादा नमस्ते, काय सांगाल मैदानाच्या विषयी, कसं झालं आजचं देशमुख पट्ट्याचं एकसष्ट फाट्याचं हिंद केसरी मैदान?
नमस्ते. मैदान अ, पंच कमिटीने पण सुंदर असं केलं, कुठला व्यत्यय आला नाही मैदानामध्ये.
हं. हं.
खाली पण सगळे शिस्त, वर पण सगळे शिस्त. पंच कमिटीचे पहिले मी आभार मानतो त्यांना.
हं.
एवढे पास पावसाचं वातावरण होतं तरी शंभर टक्के मैदान त्यांना सक्सेसफुल केलं, ही पहिले त्यांचं मी आभार मानतो.
हं.
आणि आमची गाडी सुंदर अशी आज गाडी पडली, म्हणजे असं काय अडचण झाली नाही आमच्या गाडीला.
बर.
गट सेमी फायनल, गट सेमीला गाडी आली होती बाहेरनं, पण बब्या बाहेरनं पडला होता आणि सर्जा आतनं पडला होता, तरी आम्हाला काय ते म्हणजे अशी हार काय वाटत नव्हती, कारण गाडी गटाला पण चांगली पडली होती आणि सेमीला तर उत- अतिउत्तम गाडी पडली.
हां. बर. उद्याचं कसं काय नियोजन?
उद्याचा बैल आता आज तीन फेर पडला, उद्या काय बैल आरामावर आहे.
आरामावरती. बरं बरं बरं.
हा,
आणि अं, सकाळीच आपली भेट झाली होती, तुम्ही एका ठिकाणी थांबला होता, त्या गावाचं नाव?
इथं आपलं मंदिर आहे मग आपलं महादेवाचं, त्या मंदिरात थांबलो होतो बैल, तिथं मुक्कामी थांबला होता बैल.
बर, मुक्कामाला थांबला होता. महादेवाचा आशीर्वाद भेटला का?
शंभर टक्के.
हां. फौजींचा फोन आला का नाही? फौजी काय म्हणाले?
फौजींचा फोन आला होता की फौजींना एकच डोक्यात ठेवलं होतं की तुझ्या तू पद्धतीनं गाडी हाण, आम्ही सांगणारे जास्त असतात, पण तुला काय वाटतं तशी तुझ्या तू पद्धतीनं गाडी हाण.
हां. बर बर. आणि अं, आत्ता सध्या बब्याचा जबरदस्त असा स्पीडला वाढलेला आहे तो आणि ह्या मैदानामध्ये त्याला एक गुड लकच आहे. आता हे कितवं मैदान आहे त्याचं ह्या मैदानात गुलालात राहण्याचं माळशिरसचं?
अं, ह्या मैदानात मला वाटतं तिसरं मैदान आहे बब्याचं.
तिसरं मैदान आहे. बर.
पहिलं हिंद केसरी बैल पोळ्याच्या मैदानात, परत अं, ह्याच मैदानात मागच्या वेळी कॉकटेल आणि बाब्या पडले होते, बाहेरनं दोन नंबर केला होता आणि आत्ता एक नंबर केला मैदानात.
बैल. हां. बर. हां. एक नंबर केला. पायरा कसा जुळून आला होता घोटचा सर्जा आणि?
पायरा आमचा आधी फोन केला अनिल भावन कदमांना, त्यानंतर परत मग घोटवाल्यांना आम्हाला दुपारी सांगितलं की आपली गाडी हाणूया म्हणून.
हां. बर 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 बर. त्या पद्धतीने हे करण्यात आलं होतं. अं, गटाला गाडीला जबरदस्त स्पीड होतं, चर्चा होती.
हा, गटाला गाडीला चांगली स्पीड लागत होती, कारण एकटीच गाडी पळत होती आपली.
हं.
मी थोडंसं दुरूनच गाडी हाणत होतो गाडी नसल्यामुळं, पण सीमेला थोडीशी गाडी हाणायला लागली जास्त, कारण की गाड्या पण सीमेला सगळ्या टाच राहतात ना, त्याच्यामुळं.
बर बर बर. गोटचा सर्जाच्या विषयी काय सांगाल?
घोटचं सर्जा फक्त एकच उडी खाल्ली, एक उडी काढून घेतला ना कोण, शंभर टक्के शंभर टक्के एवढा फुल स्पीडनं जागेपासून पळतो ना, त्याचं काय मापच नाही.
बर. हं. हां.
एक लेवल न बैल पहिल्यांदाच सर्जाची मी गाडी चालवली, एक नंबर कोण पळतोय तुम्हाला सांगतो.
पहिल्यांदा पहिल्यांदाच गाडी चालवली ना गोटच्या? हां हां.
आणि भावी काळात ना एक नंबर ते बैल पळणार तुम्हाला सांगतो.
अवघ्या काही दिवसाच्या ह्याच्यामध्येच तो हिंद केसरी झाला आहे, काय वाटतंय त्याच्याविषयी?
त्याच्याविषयी ते अजून लहानच आहे म्हणायचं, किती काय केलं तरी, पण सूर धरून पळणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हां. बरोबर बरोबर
शिक्षण त्याचं महत्त्वाचं आहे, महत्त्वाचं म्हणजे. आणि बाब्या संग टिकणं म्हणजे लय अतिशय महत्त्वाचं आहे त्याच्या संग.
बरोबर. आणि आपण पाहायला गेलो तरी आता नवीन नवीन बैल उजेडात यायला लागलेत, नवीन चेहरे मिळायला लागलेत, कसं वाटतंय?
नवीन चेहरे म्हणजे कसं, माणसांचं मन साफ असल्यानंतर काही घडू शकतो आणि काही होऊ शकतो.
बरोबर बरोबर.
त्यामुळे माणसांचं मन तेवढं साफ ठेवलं पाहिजे.
हं.
त्यामुळं माणसांना कसं थोडीशी हार जीत सहन करायला लागते.
हां हां. आणि आता आगामी नियोजन काय असणार आहे?
आगामी नियोजन आता पुढचं चोवीस तारखेला बैल पळायला पळणार आहे.
चोवीस तारखेला पाळणार आहे. पायरा कसा असणार आहे?
हा पायरा चांगलाच असणार आहे. आता पायऱ्याचं काय, तुम्ही तर अख्खे महाराष्ट्र बघते बैल कसा पळतोय ते, त्यामुळं पायऱ्याचं नियोजन चांगलंच असणार आहे.
हां हां. चांगलं नियोजन असणार आहे. बरं, चालतंय सोमा ड्रायव्हर, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते,
प्रेक्षकांना आपला परिचय द्या दादा.
माझं नाव नाना प्रधान, Panvel Taloja M I D C, Godgaon.
हां. हो. घोटचा सर्जा सध्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये धुमाकूळ घालतोय, कसं वाटतंय? आणि आज विशेष म्हणजे सर्जानं जुना देशमुख पट्टा एकसष्ट फाट्याचं हिंद केसरी मैदान आहे, त्यामध्ये प्रथम क्रमांक पटकावलाय, काय वाटतंय तुम्हाला दादा?
तर एवढा आनंद झालेला आहे आम्हाला की आज आम्ही हिंदकेसरी झालो की मागच्याच मैदानामध्ये ही बाईट आमची झाली होती की तुम्हाला हिंदकेसरी व्हायला आवडेल का म्हणून, पण ते लगेच आम्ही पंधरा दिवसातच झालो.
हां. बरं बरं. पंधरा दिवसाचं झालंय.
हां,
काय ह्याच्या मागं कसे परिश्रम आहे, कशा पद्धतीने तुमची टीम काम करते?
आमचा जो सर्जा ग्रुप आहे आणि माझे सगळे बंधू अरुणा पाटील, जगदीश कोळी, एकनाथ पाटील, आनंद पाटील यांचं याच्यामध्ये जास्ती श्रेय आहे, कारण अख्खं नियोजन तेच करतात, त्याच्यामुळे जे काय असेल ते तेच करतात आणि सगळं श्रेय हे त्यांना आहे.
हां. बरं. हां. बरं. आणि आज गटाला गाडी कोणी चालवली?
सोमनाथ ड्रायव्हरने
सोमनाथ ड्रायव्हर. आणि त्याचबरोबर सेमीला असेल, फायनल असेल, सोमाच्या ड्रायव्हिंगच्या विषयी काय सांगाल, कसं ड्रायव्हिंग वाटतंय तुम्हाला?
सगळ्या सगळ्याला सोमनाथ ड्रायव्हर होता. नाही नाही, अति सुंदर सोमनाथ तिथे गाडी हाकलली, तिन्ही फेऱ्यांना त्यांनी एकदम परफेक्ट गाडी हाकलली, परफेक्ट.
हां हां. परफेक्ट नाही. आणि आज जी फायनल होती, जी फायनल बघण्यासाठी संपूर्ण आतुरलेले होते सगळेजण, त्याच्याविषयी काय सांगाल?
तर आता उत्सुकता तर लागलीच होती कोण फायनल मारते ती.
हां
शेवटी कसं नंदी सगळेच पळणार होते, विश्वास तर होता आमचा आमच्या नंदीवरती, पण तरी पण सांगता येत नव्हतं ना.
हां. बर बर बर. मैदानाच्या विषयी काय सांगाल, पल्ल्याच्या विषयी काय सांगाल?
पल्ला पण व्यवस्थित आहे, मैदानाचं नियोजनही व्यवस्थित आहे, निसर्गाने साथ दिली, लगेच मैदान वाळलं.
आणि लगेच वाढलं मैदान. बरं बरं. आणि पळायला काय अडचण आली काय?
नाही, काय नाही, काय नाही आले आम्हाला.
काय मग उद्याचं नियोजन काय, उद्या पळणार आहे?
नाही, उद्या नाही, नाही
उद्या नाही पळणार. उद्या दुसरे कोणत्या बैलजोड्या?
नाही आता सध्या उद्या आराम, उद्या आराम आहे.
उद्या आराम आहे. बरं बरं. ते बब्याचं आणि सर्जाचं नियोजन कसं करण्यात आलं होतं?
बब्याचं आणि सयाजी नियोजन माझे दोन्ही जे भाऊ आहेत अरुण आणि जगदीश, या दोघांनी केलं होतं, त्यामुळे ते आम्ही सकाळी इकडे आलो.
आजचा एक वेगळाच आनंद आहे का दादा, हिंद केसरी किताब पटकवलाय?
आयुष्यातलं सगळ्यामध्ये जसं एखाद्याला भारतरत्न मिळतं तेव्हा जे त्याला येत नाही तसाच आनंद आम्हा सगळ्यांना झालेला आहे की आम्ही हिंदकेसरी एवढं लवकर झालो त्याचा.
हां बर. हां, काय तुमच्या तुमच्या मुंबईतील बांधवांच्या, इतर तुमचे जे बैलगाडीतले मित्र आहेत त्यांच्या काय भावना, कसे फोन वगैरे काय?
प्रत्येकाचे फोन येतात, प्रत्येकजण आम्हाला शुभेच्छा देतोय, कुटुंबातले सगळे फोन करतायत, मित्रमंडळी करतायत, छकडेवाले करतायत, सगळेजण आज तिकडे आनंदित आहेत मुंबईला.
हां हां हां. आणि मैदानाच्या आयोजकांच्या विषयी काय सांगाल?
आयोजकांनी सुंदर सगळा निर्णय दिला, पंच कमिटी चांगली होती, त्यांचे व्हॉलंटियरही चांगले होते, त्याच्यामुळे मैदानाच्याबद्दल तर आम्ही अतिखुश आहोत.
हं. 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 आणि त्याच्याच जोडीला हिंदकेसरीचा किताब असेल पण एक हिंदकेसरी झाल्याचं प्रमाणपत्र पण तुम्हाला आयोजकांनी दिलं, त्याच्याविषयी काय सांगाल?
हे जे प्रमाणपत्र खरं दिलं हे हिंदकेसरी होण्यापेक्षा पण आम्हाला मोलाचं, कारण ते आयुष्यभर आमच्या घरामध्ये फ्रेम करून राहणार आहे,
हां, प्रेम करून राहणार आहे. एक कुठेतरी एक कागदावरती ते कुठेतरी तुमच्या
कुठंतरी राहणारच ना ते, लास्टपर्यंत आम्हाला बघायला मिळणारच ना ते की आम्ही हिंदकेसरी होतो म्हणून.
असं असं व्हावं प्रत्येक हिंदकेसरीची जी मैदान आहे तिथं वाटतं का?
प्रत्येक हिंदकेसरी मैदानाला यावं आणि प्रत्येक मालकाला त्याचं प्रमाणपत्र मिळावं की त्याच्या बैलांनी काय केलं आहे, त्याच्या नंदीने त्याचं श्रेय त्याला मिळा मिळालं आहे म्हणून.
हां हां, मिळालं, ही भावना आहे तुमची.
हां,
बरं चालतंय, धन्यवाद दादा.
गणपती बाप्पा मोरया.